पतित पावन संघटना पुणे शहर. तेलंगणा राज्यातील महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याच्या विटंबनेप्रकरणी दोषीवर कठोर कारवाईची मागणी. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यांचे विटंबण्याच्या निषेधार्थ त्यांच्या अर्धकृती पुतळ्याला दुग्धाभिषेक व पुष्पहार अर्पण करून निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी संघटनेचे शहराध्यक्ष श्री स्वप्निल नाईक यांनी बोलताना सांगितले की, कायदा व संविधानाचा गंभीर अपमान. तेलंगणा राज्यातील संगारेड्डी जिल्ह्यात महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याची जाणीवपूर्वक विटंबना, तोडफोड केल्याची घटना ही अत्यंत निषेधार्ह, सामाजिक तेढ निर्माण करणारी व भारतीय संविधानातील समता, बंधुता व सामाजिक न्याय या मूल्यावर थेट आघात करणारी आहे. महात्मा ज्योतिबा फुले हे केवळ एका समाजाचे नव्हे, तर संपूर्ण राष्ट्राचे वैचारिक आधारस्तंभ असून त्यांच्या स्मृतीचा अपमान करणे म्हणजे देशाच्या सामाजिक सलोख्यावर घाला घालण्यासारखे आहे. या घटनेप्रकरणी पोलिसांनी गुन्हा नोंदवून अटक केलेली असल्याची माहिती माध्यमांसमोर आली असली तरी अद्याप आरोपींची नावे व तपशील सार्वजनिक करण्यात आलेले नाही. ही बाब गंभीर असून तपास प्रक्रियेत पारदर्शकता राखणे आणि दोषीवर कठोरात कठोर कारवाई होणे अत्यावश्यक आहे.
आंदोलन घेतलं, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
महात्मा ज्योतिबा फुले यांचा तेलंगणा येथील तेल्लेपूर गावात जो पुतळा पाडला त्याचा आम्ही सर्वप्रथम जाहीर निषेध करतो. राष्ट्रपुरुष हे फक्त एका जातीपुरते नाही आहेत, ते संपूर्ण भारतभूमीसाठी स्त्री शिक्षणाला वाचा फोडणारे आणि स्त्री शिक्षणाचे पुरस्कर्ते म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले. हे एका जातीपुरते मर्यादित नाहीत, तर ते राष्ट्रविचाराशी प्रेरित आहेत. या घटनेचा निषेध म्हणून पतित पावनने मूक आंदोलन केलं आणि या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यास दुग्ध अभिषेक करून पुष्पहार अर्पण करण्याचं काम आम्ही केलं.
आपली मुख्य मागणी काय आहे?
आमची मुख्य मागणी एक आहे की जे 20 लोक आता याच्यात अटक केलेत त्यांना जास्तीत जास्त पद्धतीने त्यांच्यावर कठोर कारवाई करावी म्हणून आम्ही काल पुणे जिल्ह्याचे आपले जे जिल्हाधिकारी साहेब आहेत त्यांना या प्रकारचं निवेदन दिलंय आणि त्यांना सांगितलं की या प्रकारची जी कलमं आहेत म्हणजे कलम 1 295 व 295 धर्म समाजाच्या श्रद्धास्थानांचा किंवा पूजनीय व्यक्तींचा जाणीवपूर्वक अपमान करून धार्मिक व सामाजिक भावना दुखवणे, हे असे 5-6 कलम जे आहेत जे कडक आहेत, जे कठोर कारवाई होतील, जेणेकरून अशी कुठली विद्रूप कुठल्याही प्रकारची जे काही विचारसरणी असतील ते कुठल्याही राष्ट्रपुरुषांना हे घेणार नाहीत, म्हणून आपण तो या प्रकारे निषेध नोंदवलेला आहे.
गुन्हा दाखल झाला आहे तरी तुम्ही आंदोलन करता.
गुन्हा जो 20 जणांना दाखल केला त्यांच्यावर 168 प्रमाणे त्यांना नोटीस दिली आहे, परंतु 168 प्रमाणे जो दाखल केला तो नसून याच्यामध्ये 295 295 हे सामाजिक बांधिलकी, सामाजिक भावना बिघडवणे, समाजाची शांतता भंग करणे अशा प्रकारचे जे गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत असे गुन्हे दाखल करावे आणि कोणताही भारतभूमीवर कोणताही माणूस कुठलीही शक्ती अशी वाईट हे करणार नाही म्हणून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी असं आम्ही निवेदन दिलं.
तुमची काय असणार?
या पुढची भूमिका आमची अशी असणार आहे, जर लवकरात लवकर त्यांच्यावर जर योग्य कारवाई झाली नाही तर आम्ही त्या संघटनेच्या अन्य वेगळ्या मार्गाने आम्ही जे काय असेल ते आंदोलन करू, ते तुम्हाला कळवूच.
पारस मुथा यांचा रिपोर्ट.